मंत्री सुधीर मुनगंटीवार पत्रकारांशी बोलतात ऐकूया पक्का जोसेफ गोबेल्स आता मागे पडेल आणि काँग्रेस मागे पुढे येईल आणि यासाठी खोट बोलायचं दोन आता कर्मचाऱ्यांनी काल मी स्वतः तिथं होतो सह्याद्री मध्ये आनंद उत्सव साजरा केला आता यांचं पोट दुखेल आता त्याला महाविकास आघाडीच्या नेत्यांचं पोट दुखलं तर महायुतीच्या नेत्यांपासून यावर औषध नाही अनिल देशमुख यांच्यावर गुन्हा दाखल झाला फडणवीस यांनी मग काय म्हणते ते शरद पवार साहेबांनी दुसरं काय त्यांना हेच नेगेटिव्ह सेट करायचं आहे आणि त्यांना असं वाटतं की काहीतरी पट्टा घेऊन आहे राजकारणात असणं म्हणजे कोणी गुन्हा दाखल करणार नाही यांना महामहीम राष्ट्रपतीच्या बरोबरीचा दर्जा पाहिजे आहे महामही राष्ट्रपतीवर जसं आपल्या देशाच्या संविधानात कोणतीही केस करू शकत नाही यांना वाटतं की तसंच आमच्यावरही कोणीही कोणतीही केस करू नये आम्ही सांगू तेच खरं आम्ही जज आहोत आम्हीच वकील आहोत आम्हीच आरोपी आहोत आम्हीच फिर्यादी आहोत असं कधी होते का तुमची चूक असेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल आणि गुन्ह्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडा ना आणि खरी असेल तर तुमच्या बाजूनी कोर्ट निर्णय करेल ना काही तर देशाच्या व्यवस्थेवर विश्वास ठेवा मी सांगेल तेच धोरण मीच बांधेल तेच धोरण हे नवीन राजकीय नेत्यांचा एक स्वभाव होत चाललाय आणि तुम्ही स्वतः निर्दोष ठरवणार का तुम्ही जज व्हाल का आणि देवेंद्रजीवर आरोप कशासाठी देवेंद्रजी केला काही जाग की देवेंद्रजीनी केला उद्या